नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी ice cream recipe बनवते. कोणतं आईस्क्रीम बनवणार, काय साहित्य वापरणार, कशाचं आईस्क्रीम असणार आहे, रेसिपी शेवटपर्यंत पहा. आज रेसिपी butterscotch ice cream. मी आज आईस्क्रीम बनवते, पण व्हिप क्रीम वापरणार नाही, बीटरचा वापर करणार नाही. बऱ्याच ठिकाणी जवळपास व्हिप क्रीम मिळत नाही आणि प्रत्येकांच्या घरी बीटर नसतं, तर आईस्क्रीम बनवायचं असेल तर कसं बनवावं तेच मी ह्या रेसिपीमध्ये आज आपल्याला बनवून दाखवते की कशा पद्धतीने घरच्या घरी आपण बटरस्कॉच आइस क्रीम बनवू शकतो. मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. मी एक लिटर दुधाचा आईस्क्रीममध्ये वापर करते. त्यामधलं अर्धा कप दूध मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. अर्धा कप गरम करून थंड केलेलं दूध. आईस्क्रीमसाठी फुल फॅट क्रीम मिल्क मी वापरत आहे. कॉर्नफ्लोअर टोटल दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर. क्रीम वापरणार नाही. मिल्क पावडर चार टेबलस्पून मिल्क पावडर मिक्स करते. मिल्क पावडरच्या गुठळ्या राहता कामा नये. स्लरी बनवते. एक लिटर दूध जाड बेसची कढई घेऊन गरम करत ठेवलेलं आहे. यातलंच मी अर्धा कप दूध घेतलेलं होतं स्लरी बनवण्यासाठी. दूध व्यवस्थित आपल्याला गरम करून ते आटवून घ्यायचं आहे. दूध आटवत असताना एकसारखं कढईच्या तळापासून ते फिरवायचं आहे स्पॅच्युला. दूध आटवून घेते. दूध उकळताना कढईच्या बाजूची सगळी साय यामध्ये मी मिक्स करते, म्हणजे दूध आणखी घट्ट होतं.
बऱ्यापैकी दूध आता घट्ट झालेलं आहे आणि साय अगदी जमा झालेली आहे दुधामध्ये. असं घट्टसर दूध आटवून घ्यायचं आहे. आईस्क्रीम बनवताना जर तुम्ही दुधावरची साय फेटून घालणार असाल तर मिल्क पावडर दोन चमचे वापरली तरी चालेल. मी मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क पावडर गोड असते म्हणून मी पाव कप साखर वापरते. मी साखर मिक्स करते. जर जास्त गोड तुम्हाला आवडत असेल तर एक किंवा दोन चमचे साखर तुम्ही वाढवू शकता. तर साखर मेल्ट झाल्यानंतर दूध थोडं पातळ होईल. ही बनवलेली स्लरी पटकन मिक्स करते आणि गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. स्लरी घातल्यानंतर कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडर त्या मिश्रणमध्ये मिक्स झालं पाहिजे, तरच आईस्क्रीमचा बेस छान घट्ट होतो. पाच मिनिटं झाली, आईस्क्रीमचा बेस तयार आहे. मी हे आईस्क्रीमचं मिश्रण थंडगार करून घेते. आईस्क्रीमला रंग येण्यासाठी येलो फूड कलर, अगदी कमी फूड कलर मिक्स करायचा आहे. हा रंग आलेला आहे. आता हे आईस्क्रीमसाठीचं मिश्रण तयार आहे. बीटरचा वापर करणार नाही. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे थंड झालेलं मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. पल्स मोडवर हे मिश्रण मिक्सरला मी फिरवून घेते. मिश्रण तयार. डब्यामध्ये मिश्रण ओतते. आईस्क्रीम सेट होण्यासाठी सहा तास मी डीप फ्रीजरमध्ये ठेवते. world of shobha चॅनलवर वेगवेगळ्या आणखीन आईस्क्रीमच्या रेसिपी अपलोड आहेत, आपण पाहू शकता.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
मी आज बटरस्कॉच आइस क्रीम बनवते. एक महत्त्वाची टीप आहे, मी इथे काजू आणि बदाम याचे काप करून घेतलेले आहे. आईस्क्रीम खाताना ते ड्रायफ्रूट आपल्याला क्रंची लागतात, म्हणून दोन मिनटं मी हे ड्रायफ्रूटचे तुकडे रोस्ट करून घेते. कॅरेमल बनवते. अर्धा कप साखर. साखर मेल्ट करून घ्यायची आहे. स्पॅच्युला साखरेला आता अजिबात लावणार नाही. मी ताटाला तुपाने ग्रीसिंग करून घेते. साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे. पहा, एक चमचा बटर. बटर अवश्य वापरा. रोस्ट केलेले ड्रायफ्रूट मिक्स करते. ग्रीस केलेल्या ताटामध्ये ओतते. थंड झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, याचे तुकडे करायचे. मिक्सरला पल्स मोडवर याचा चुरा बनवते. एकदा दोनदाच मिक्सर आपल्याला फिरून चालू बंद करायचा आहे. अशा पद्धतीने मी कॅरेमलचा चुरा करून घेतलेला आहे. आईस्क्रीमचं मिश्रण म्हणजे जे बॅटर बनवलं होतं ते फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. हे इतकं सेट करून घ्यायचं आहे. आणि आत्ता पुन्हा हे मी मिक्सरला पल्स मोडवर मिश्रण फिरवून घेणार आहे. इतकं सेट करायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. डबा मी पुन्हा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेतलेलं मिश्रण आणि हा कॅरेमलचा बनवलेला चुरा मिक्स करते.
वेगळ्या फ्लेवरचं आईस्क्रीम बनवायला अगदी सोपं आहे. फॉईल पेपरने डबा कव्हर करते. आईस क्रिस्टल जमणार नाहीत. झाकण लावते. हा डबा आता जाईल डीप फ्रीजरमध्ये ओव्हरनाईट. ओव्हरनाईट फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेलं आईस्क्रीम पाहूया. वाव, पाहू शकता तुम्ही किती छान सेट झालं आईस्क्रीम. आईस्क्रीम स्कूपने काढते. बाउल घेतलाय, पाहू शकता तुम्ही आईस्क्रीम. पहा आईस्क्रीम कॅरमलचा चुरा आहे. गार्निशिंग छान दिसेल आणि आईस्क्रीम खाताना एक छान अशी ड्रायफ्रूटची टेस्ट येणार आहे बरं. हे मी बनवलेलं कॅरेमल, त्यातला एक पीस मी ठेवला होता गार्निशिंगसाठी. बटरस्कॉच आइस क्रीम घरच्या घरी, बीटरचा वापर केला नाही आणि व्हिप क्रीम वापरलं नाही. हेच आईस्क्रीम आपण बाहेर जाऊन खातो की नाही, तुम्हाला कॅमेऱ्याच्या जवळ दाखवते बरं मी, पाहू शकता तुम्ही. world of shobha चॅनलवर मी आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.